नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. एक जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत खास वीस टक्के सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, N D Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव सत्त्याण्णव, बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा. प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेच्या लाभासाठी कारागिरांनी निशुल्क नोंदणी करून घ्यावी. जिल्हा ग्रामोद्योग अधिकारी श्रीकांत जोंजाळ. प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना ही कारागिरांना लाभ मिळवून देणारी केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेची जिल्ह्यात प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी तसेच या योजनेचा लाभ कारागिरांना मोफत उपलब्ध करून देण्यासाठी ऑनलाईन लिंक उपलब्ध करून देण्यात आली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कारागिरांनी निशुल्क नोंदणी करण्यासाठी जवळच्या सामान्य सेवा केंद्र सेंटर, माही सेवा केंद्र, आपले आपले सरकारद्वारे करावे असे आवाहन जिल्हा ग्रामोद्योग अधिकारी तथा विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेचे सदस्य सचिव श्रीकांत जौंजाळ यांनी केले आहे. या योजनेअंतर्गत अठरा प्रकारच्या विविध पारंपरिक कारागीर आणि शिल्पकारांना योजनेचा लाभ मिळणार आहे. कौशल्याच्या अद्ययावतीकरणासाठी प्रशिक्षण तसेच प्रतिदिन पाचशे रुपये विद्यावेतन देण्यात येणार आहे. तसेच पी एम विश्वकर्मा प्रमाणपत्र आणि ओळखपत्र देण्यात येणार आहेत. तसेच तीन लाख रुपयांपर्यंतचे विना हमी कर्ज, पंधरा हजार रुपये मूल्याच्या अवजारांचा संच देण्यात येणार आहे. या योजनेची वैशिष्ट्ये: कारागिरांना विश्वकर्मा म्हणून मान्यता देणे, त्यांचे कौशल्य वाढवण्यासाठी कौशल्य वृद्धी प्रदान करणे, व्यवसाय आणि योग्य प्रशिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देणे, चांगल्या व आधुनिक साधनांसाठी सहाय्य प्रदान करणे, विनातारण आणि सवलतीच्या व्याजदरात सहज कर्ज उपलब्ध करून देणे, डिजिटल व्यवहारासाठी प्रोत्साहन देणे, ब्रँड प्रमोशन आणि मार्केट लिंकेजसाठी एक व्यासपीठ प्रदान करणे, जेणेकरून त्यांना व्यवसाय वाढीसाठी नवीन संधी मिळणे सोयीचे होईल. अधिक माहितीसाठी महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ, जिल्हा कार्यालय, कोल्हापूर, दूरध्वनी क्रमांक शून्य दोनशे एकतीस सव्वीस एकावन्न दोनशे एकाहत्तर येथे संपर्क साधावा.